हाय, नमस्कार आपल्या सर्व भाऊ बहिणींना. काय चाललंय भाऊ बहिणीचं? झालं का सर्वांचं जेवण, चहा पाणी? तर भाऊ बहिणींनो, चहा पिलो बरं का आपण. मायरूच पप्पा, मी, मायरू चहा पिलो. म्हणलं आता चला काय तर आपल्याला बेत बनवावा. त्यासाठी घेतलाय लसूण आणि बटाटा कापायला भाऊ बहिणींनो. चहाची सुद्धा ढेकरं यायला लागली. चहाचं ढेकर कुठे येतो का भाऊ बहिणीनं? मला चहाची ढेकर यायला लागली. तर म्हणलं चला आपल्या भावा बहिणींसाठी व्हिडिओ बनवावा. आपण जसं चालू आता म्हणलं आपल्या भावा बहिणींसाठी व्हिडिओ बनवावं, चालू ठेवावं त्यांच्यासाठी व्हिडिओ बनवणं. तर भावा बहिणीनं व्हिडिओ बनवते. त्यात विषय असा झालाय की माझं शरीर भावा बहिणीनं लय म्हणजे असं दुखलंय, दुखतंय, हात पाय दुखते, पाय दुखते असं म्हणजे बसली तरी तुम्हाला सांगते आता पायावर जोर दिला की इतकं हाडकं दुखते ना पायाची आणि हाताची. तुम्हाला सांगते असं उठाय नाही आलं की हातावर जोर घेऊन उठते तर हात पण दुखते. तर ही मनगट ही सुजलेलं दिसतं तुम्हाला, हे सगळं सुजलंय हातपाय बघा तुम्हाला भरपूर सुजलंय आणि लय दुखतंय हो. म्हाताऱ्याच्या वरची माझी गत झाली भावा बहिणींनो. आता मला पुढं कसं व्हायचं माझं, काय करावं आता तुम्हाला सांगते. घरचं जे काम आहे ते तर आपण करतोयच की. आता आपली मायरू एवढा तुम्हाला सांगते येड्यावानी करते बघा. आज शाळेत सुद्धा गेली नाही मायरू आपली. तिला मग उशीर बनती शाळेला जा शाळेला जा. आता शाळा सुटायची वेळ आली भावा बहिणीनं, पण शाळेत काय मायरू आपली गेली नाही. पाणी आहे तिथं, तू हे पाणी देतो ना तिकडून. तर भावा बहिणींनो, मायरू काय शाळेला गेलेली नाही. आणि तिला आपण पण आता काय म्हणलं, परवा दिवशी भावा बहिणींनो आपल्याला इकडं हे जायचं आहे, माझ्या माहेरला जाणार आहे मी. माझी मम्मी काय म्हणली, ये म्हणली बघू तिकडं तुला आल्यावर बघती म्हणली काय तर करते, काय तर करते. म्हणजे असं भावा बहिणीनं सोनं चांदी काय नाही, पण हाय आता आईचं काळीज म्हणल्यानंतर ती बोलवती. दुखतंय, मी तिचा फोन आल्यानंतर तिला म्हणते ना माझं दुखतंय म्हणून. हो का चेहरा सुद्धा सुजलाय बघा का, डोळं जिंदे लोकातल्या म्हणी झाले ते कसलं सुजले ते बघा. लय अवघड आहे परिस्थिती भावा बहिणीनो. आणि तुम्हाला सांगते माझी चप्पल सुद्धा मला बसत नाही भावा बहिणी. चप्पल काय तुम्हाला सांगावं, बिगर चपलीचं चालावं लागतंय. माझी चप्पलच मला बसत नाही. आणि कशी बसत नाही ते पण सांगते. हात पाय सुजल्यामुळं, पाय तर जास्त सुजले ते, नुसतं पांढरं शिपट दिसते तर पाय, पण तुम्हाला सांगते ते सुजले तरी ढीगभर लाल भडक तळव तर झाले, एवढं दुखतंय. आणि कसं असतंय अशा ह्याच्यात म्हणजे गरम तेलाने हात पाय चोळल्या, पाय चोळलं, हात चोळलं जरा भारी वाटतं. पण आता कोण चोळायचं हो सारखं असं एका एक असं आपल्या आपण स्वतः म्हणलं जर चोळायचं तरी भावा बहिणीने एका एक पाय घेऊन आपल्या पाया माझ्या पायाला मुंग्या येते.
दुखणं माझं चालू झालं बघा आता. आणि अशा दिवसात म्हणजे आता जे आता आपल्या ताई आहे त्या ताईंना माहित आहे असं म्हणजे प्रेग्नेंट असल्यानंतर भावा बहिणीनं सहाव्या सातव्यात आठव्यात हातपाय सुजणं जायजच आहे. पण एवढं पण सुजावं नाही आणि एवढं पण दुखावं नाही असं मी म्हणते. मायरूच्या टायमिंगला नाही बाबा भावा बहिणीने एवढा त्रास झाला. हा तर आता तर लई त्रास होतो या, स्वतःची स्वतःला त्रास होतोय भावा बहिणीनं. दवाखान्यात तर कुठवर जायचं, दवाखान्यात जायला पैसे नको का? तुम्हाला सांगते, मायरूच्या पप्पाला म्हणलं मला 2 साड्या घ्या म्हणलं, मला साड्या पाहिजे तर म्हणलं साड्या घालायला चालू करणार आहे. आपलं म्हणलं काय आपलं घरी घरी आपलं 10-15 मिनिटं गाऊन घातलं तर भावा बहिणीनं दिवसभर म्हणलं आपलं संध्याकाळचा गाऊन आणि दिवसभर आपली साडी घालायची, मला साड्या घ्या म्हणलं 2. तर म्हणते तर मला काम नाही, तू तर बघ ती परिस्थिती कशी आहे. मी म्हणलं बरोबर आहे की. मग भावा बहिणीनं तसं म्हणल्यानंतर नाही जास्त कोर्स करू. आता आता आपण घरात घरात आहे म्हणल्यानंतर आपल्याला दिसतंय की नवऱ्याच्या घरात किती नवऱ्याच्या खिशात किती पैसा आहे तर किती नाही. तर असल्यावर एक हट्ट केलेला वेगळा आहे, पण नसल्यानंतर हट्ट करून काय उपयोग आहे भावा बहिणींना आपल्याला. म्हणजे आपण बोलाय मागायचं त्यांना, त्यांच्याकडे नसल्यानंतर त्यांचं तोंड एवढं एवढं होणार, मन नाराज होणार, कुठंतरी त्यांच्या मनात राहणार की आपल्याला आपल्या बायकोने हे मागितलं आपल्याला देणं झालं नाही. त्यामुळे भावा बहिणीनं भरपूर अशा इच्छा मी म्हणजे माझ्या मनातच ठेवते. जाऊ द्या फक्त म्हणते आपली परिस्थितीनुसार कामं लागत नाही, ती कामं जर रेग्युलर असती तर आपल्याला सर्व काय मिळालं असत्या गोष्टी. पण आता कामच नाही ते तर आपण त्यांना हट्ट करून उपयोगच नाही ना. काय म्हणलं मी राहू द्या म्हणलं, मग काय उगाच मला चपल्या नाही, चप्पल ती बसतच नाही भावा बहिणीनं. म्हणून मी काय म्हणलं, ती पण चपल्या तुम्हाला सांगते योगिता ताईच्या आहेत त्या. योगिता ताईने मला त्या चपल्या दिल्या होत्या, नव्याच होत्या. योगिता ताई म्हणल्या मला बसत नाही त्या, त्या म्हणजे आता माझी तब्येत खराबच होती त्यावेळेस, पण आता पण तुम्हाला सांगते हातपाय सुजल्यामुळं पायाला चप्पल बस नाही, बसते ती चप्पल तशी, पण पाय हात सुजल्यामुळं पाय सुजल्यामुळं जास्त म्हणजे चप्पल मला इथूनच जाईना अशी बोटाच्या ती वर हे काय म्हणते ते तिथूनच जाईना वर चप्पल बसना मला चप्पल. मग बिगर चप्पलीचं तर चालणं योग्य आहे का भावा बहिणींनो? दारातल्या दारात जरी म्हणलं तरी कुठं जाणं यायचं म्हणलं तरी ते निम्या पायात चप्पल आणि निमी ह्याच्यात चप्पल म्हणल्यानंतर नाही किती आपल्याला बरोबर. मग ती घातली तर पूर्ण पायात तरी ना, ती तशी निमी अर्धी पायात चप्पल नको आवाज वाढावा मी व्हिडिओ बनवते.
मम्मी थोडा आवाज वाढ.
निमी अर्धी पायात चप्पल म्हणल्यानंतर माणसं बी काय म्हणतील भावा बहिणीनं बघा ही चप्पल नीट घालते का येड्यावानी, ते पडायचं बी भ्या त्या चपलीनं. तुम्हाला सांगते आता ह्यांच्याकडे पैसा असता तर मला यांनी चप्पल घेतली असती. होतं यांच्याकडे काल 200 रुपये, मग 200 रुपयामध्ये भावा बहिणीनं साधी तरी चप्पल आली असती घालाय पुरती. तर तुम्हाला सांगते ते आपण गाडीला पेट्रोल टाकलं, कुठं आलं इकडं तिकडं काम तर मयुरीच्या पप्पाला इकडं तिकडं फिरायला म्हणलं पेट्रोलला गाडीला, मग त्यांनी गाडीला काय 100 रुपयाचं काय तेल टाकलं, 100 रुपये जवळ होतं ते रात्री काय तर त्यांनी आणलं. त्यातलं असतील बघा 50-60 रुपये. असं आमची परिस्थिती आहे. आपण आपल्याच परिस्थितीला जर नाही जाणून घेतलं तर भावा बहिणीनं माणूस आहे का सांगा? परिस्थिती जाणून घेणं कुणाच्या हातात असतंय? जी घर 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 गृहस्थी चालवती किंवा घरात घरात बायको असते तिनं परिस्थिती जाणून घ्यायला पाहिजे भावा बहिणीनं. आणि बघा तुम्ही विचारा मायरूच्या पप्पाला, मी कधीच त्यांना असं म्हणजे हट्ट करून कुठली गोष्ट त्यांनी मागितली नाही. कारण की आपल्याला माहिती आहे ना आपली परिस्थिती, नवऱ्याच्या खिशात किती पैसा आहे बायकोलाच माहिती असतं, दुसरं कुणाला काय माहिती असतं का भावा बहिणीनं सांगा. हे माणूस ते का अंगावरची कपडे राहणी मानी बघून म्हणतं जे यांच्याकडे लय पैसा आहे, पण भावा बहिणीनं तसं नसतं हो, दिसतं तसं नसतं आणि म्हणूनच जग फसतं असं काम असतं. त्यामुळे तुम्हाला सांगते हाय आता आपली, आपण तर तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगतोय आपण काय हो का जास्त आपण आपली जागिरी सांगत नाही, आपण गरीबच आहे आणि गरीब आहे तर गरीबावणीच राहिलं पाहिजे भावा बहिणीनं. काय म्हणायचंय तुम्हाला? सगळं आहे, एक मिनिट राहू दे मला व्हिडिओ बघू दे. पोरगी एक शाळेला जाय नाही डोकं खाती बघा भावा बहिणी. आता हिने शाळेला जायला पाहिजे का ना? मी तिला किती उठून माझ्या बरोबर भावा बहिणीनं लवकर उठून तिला आंघोळ घातली तर तिला म्हणलं शाळेला जा, तर नाही गेली शाळेला ती. आता तिनं उद्याच्याला नाही जावं, मग तिचा बाबा पायच सडा माहेरीच मारू तर वाटतंय का नुसतं म्हणायचं तोंडाने, तेवढ्यानेच लेकरावर दबाव राहिला तर राहिला होय भावा बहिणी. पण एखाद्या वेळेस लय वैताग तिला वाचतो, मी एक झपाटा तरी टाकत असते तिला. नाही ऐकल्यावर नाही इलाजच आहे ना, मग आपल्या दापात लेकरं कशी राहायची सांगा बरं. हा सगळ्याच गोष्टीचा जर लाड करत बसलो लेकरांचा, मग लेकरं बी डोक्यावरच बसणार की. पण तसं बी भावा बहिणीनं आपली मायरू सुद्धा लई शांत आहे बरं का. मायरू पण आपली नाही मायरूच्या पप्पाला म्हणजे एवढा हट्ट करत मला ही म्हणजे ती म्हणजे तीच पाहिजे असं नाही. आणि जास्त करून तर तिचा लाड पूर्ण करते ती योगिता ताई. योगिता ताईच्या लाडाची लय आहे आपली मायरू. तुम्हाला सांगते आपल्या योगिता ताई लय लाड पुरवते मायरूचा, लय लाडाची आहे. मला तर अजिबात तिला वरडू नको, हाणू नको, मारू नको म्हणते ते. पण काय करायचं भावा बहिणींनो, आपली लेकरं आपल्या ताब्यात ती राहिली पाहिजे, ती ऐकलं पाहिजे मोठ्या माणसाचं. अरे सर कपडे घातली नाही तिला काय नाही, ती नुसतं बसलंय आंघोळ केलं आणि छडी अडकून बसलंय नुसतं. टी शर्ट घे इकडे चल, मावशी काका म्हणते सारखीच उघडी पुरगी आहे, घाल की. हा घे की घाल की टी शर्ट घे. नाही ऐकत भावा बहिणीनं, मायरूच ऐकत नाही तर काय करावं या पोरीला. बघा बटाटे 3 घेतले ती त्या दिवशी मायरूच्या पप्पाने आणलेली. तेवढं कामाला गेल्यानंतर तिला दोन चार वांगी तेवढे आणली होती. पगार आले भावा बहिणी. तेवढे तर आता मला म्हणले तर लांब लांब बटाटे चिरान कालवण करते जबर. म्हणलं चालतंय, तुम्ही म्हणाल तसं. आता मायरूचा पप्पाचा शब्द ना शब्द ऐकायचा भावा बहिणीनो, कारण की त्यांनी लय मोठा उपकार केल्यात आपल्यावर. दारू सोडली दारू. अभिनंदन म्हणा मायरूच्या पप्पाला भावा बहिणी, दारू सोडली ना त्यांनी. तर चला भावा बहिणीनो, भेटू मग पुढच्या व्हिडिओमध्ये. आपला रोजचा ब्लॉग आपण आता चालू ठेवणार भावा बहिणीनो. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय बाय. घ्या सर्वांनी काळजी आणि मला सांगा भावा बहिणीनो काही तर उपाय. लय शरीर दुखतंय हो का, किती तो किती सुजलंय हो का, पाय ही लय सुजले ते. मला काही तर उपाय सांगा बहिणी. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय बाय. घ्या सर्वांनी काळजी.